असं मला काहीच बोलता येत नाही आता, आता। पण मी हे सर्वात प्रथम भारतीय न्याय व्यवस्थेचे खूप आणि माझा विश्वास आहे की मला नक्कीच न्याय मिळेल पण जे तीन चार महिने गेलेले आहेत मध्ये त्याच्यामध्ये मी काय सफर केलं हे मी नाही सतत सांगू शकत कोणालाच किंवा माझ्या सोबतचे जे आहेत खूप खूप वाईट काळ होता खूप घालण्याची परिस्थिती होती आणि खूप सफर केलं गेलेलं आहे म्हणजे बेसिक जो एफ आय आरचा चा हक्क आहे आपल्या सगळ्यांचा तो पण बेसिक मिळालेला नाही आणि तो बेसिक हक्क मिळवण्यासाठी आतापर्यंत आत्तापर्यंत तीन चार महिने आम्हाला लढावं लागलेला आहे अजून कायच अपेक्षा करावी मला समजत नाही मी आणि माझी मैत्रीण आम्ही रूममध्ये बसलेलो होतो तर ते डिरेक्टली आमच्या रूममध्ये घुसले दरवाजा ओपन केला रूममध्ये घुसून डिरेक्टली आमच्या बेडरूम आमचे कपाट आमच्या बाथरूम ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बघितल्या आमच्या डायऱ्या बघितल्या रूममध्ये कपाटामध्ये असलेले कपडे इनरवेअर त्यांनी बाहेर काढले आमचे फोटोज वगैरे लावलेले आहेत त्या फोटोज वरून त्यांनी खूप भांद्या कमेंट केल्या तुम्ही टोळीमधले आहात का तुम्ही एलजीबी टीक्यू कम्युनिटी मध्ये आहात का मग तुम्हाला मुलीच आवडतात का तुमच्या मुला घरी कोण येतं तुम्ही मुलांसोबत असं झोपता का मग तुम्ही मुलींसोबत पण झोपता का तुझी जात कुठली आहे तुझं नाव काय आहे तू चव्हाण आहेस का मग तू चव्हाण आहेस तुझे असेच होणार तुला बाप नाही तर तुला विना बापाची तू उलगी आहे असं सगळं बोललं आहे आता परत परत में आ, ते बोलून मला त्रास होतोय या संदर्भातले सगळं काही आपण पिटिशन मध्ये ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे कोर्टात ते दाखल केलेलं आहे आपल्याला हवं असेल तर पिटिशनची कॉपी आणि ऑर्डरची जी काही कॉपी आहे ती सविस्तर आपल्यापर्यंत पोहोचवलं जाईल सगळे स्टेटमेंट तिने जसे आता सांगितले तर सविस्तर पिटिशन कॉपी मध्ये मेन्शन केलेले आहेत वर्ड टू वर्ड जसं तसं आम्ही पण घेतलेलं आहे आणि ते साहेबांनी त्यांच्या ऑर्डर मध्ये सुद्धा घेतलेला आहे तर त्याचं तुम्ही आधारित नक्की घेऊ शकता गुन्हा दाखल झाला विरोधात एफ आय आर दाखल करण्याचा मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश यांचे भालेराव साहेबांच्या कोर्टाने आदेश दिलेला आहे अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजीचा हा आदेश आहे आणि या आदेशाच्या नुसार आठ लोकांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचं ज्यांना आम्ही हे केलेलं होतं आरोपी केलेलं होतं तर सर्वांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचा आदेश आहे आणि आता माननीय न्यायालयाने आदेश दिल्याच्या नंतर कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आपण सगळे आहोत आता पीडितेची सही त्या जबाबावरती होऊन एफ आय आरची नोंद सुद्धा झालेली आहे आता ही एफ आय आरची नोंद झाल्यानंतर आम्ही संभाजीनगरचे सी पी साहेब असतील पुणे शहराचे सी पी साहेब असतील यांना जे जे पोलीस कर्मचारी अधिकारी याच्यामध्ये दोषी आता एफ आय मध्ये ज्यांची नावं असतील त्यांना ताबडतोब बडतर्फ करा आणि उद्यापासून या लोकांना हे जर ॲप्सकॉन दिसत असतील तर ताबडतोब अटक करून त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घ्या ही सुद्धा मागणी पोलीस आयुक्त साहेबांना आम्ही करणार आहोत